नमस्ते. आता किती वाजले? आता वाजले तर इथे पाच वाजून बावन्न मिनिटं, म्हणजे नाही चार वाजून बावन्न बरोबर.
हा, तरी म्हणलं पाच कुठनं कसं झालं?
सॉरी सॉरी सॉरी. आणि इथं काय चाललंय म्हणलं दावा, चला तुम्हाला थोडक्यात दावतो, नक्कीच आवडेल. आणि चॅनेलवर आलाय नवीन बी आलाय बरेच जण, सबस्क्राईब करा करा राहिले बरेच जण, सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक बी विसरून जातंय. एक मिनिट हा लाईक करा म्हणावं. होय असं असं नाही, तसं काही नाही. ज्ञानेश्वरी झाडती हा. आणि इकडे रेशमाचं काय चाललंय बघा. ओजो रेशमा झाडून काय सारून काढतीय. रेशमा गेली होती रानात कोथमीर काढायला,
आज आली वेळ.
कोथमीर काढली. होय रेशमा,
होय मम्मी, आज आली वेळ.
हा
रेशमा हो अय रेशमा, अगं आव तरी म्हण की लयच उशिरा बोला, रुसवा निघतोय का नाही?
बोला.
आ ऐ काय म्हणतोय म्हण माणूस, काय करते?
दिसतंय तरी विचारताय सारावती की.
अगं तसं नाही विचारतय ग माणूस प्रेमानं.
तेच की.
काय ती
सारवायचं राहिलेलं सारावती माझी मी.
बर सारे सारे तिचं सारवायचं चाललंय शेणकाला. काय गरज नाही बरं काही सारवायची तशी, मोक्यात सारवते ती. होय रे मोक्यात सारवती मम्मी. मम्मीला काही काम नाही आ का नाही?
काम किती तरी माझा आज अभ्यास सगळा शाळेत झाला, कारण की दोनच विषयाचा अभ्यास आहे.
हा काय म्हणते? काय का लबाड बोलती?
हो, एकाचा शब्द लिहायचं, इंग्रजी शब्द लिहायचा तर पाच पाच वेळा ती लिहिलेला अर्थ सगळा, आणि ह्याचं फक्त अंडरलाईन लिहायचं.
हा असं बर.
कशाला
अरे काय रे तिकडे टोक टोक वाजते? हा कोण आहे? काय येर खानतय का काय कोण? वय ग रेशमा, कोणाच काय चाललंय
काय कोणी खानते मला नाही माहिती.
तुला माहिती असतं म्हणे विचारतय माणूस.
तेच की.
हा
मला नाही तेवढं धंद.
नाही रेशमा करती सारून, रेशमाच चाललंय सारून करायचं. काय म्हणते रे ज्ञानी?
म्हणलं तुमच्या व्हिडिओला कंटिन्यू नाही का मूड घाला नाही
मूड गावा नाही का? अगं मूड हाय सगळं म्हणतो मोकार हिडिओ काढतोय ना बघ.
तुम्ही नाही एका जागा धरलं की थोडस बोलताय की तसंच स्टॉप की स्टॉप तसंच नुसतं फिरवताय, बोला काय
अगं तसं नाही, कंटेंटच काय आहे बाळा, कंटेंट आहे की मला
ते जाऊ दे. मला अठ्ठ्याण्णव मार्क पडले सतरा परीक्षा.
कशात भया बोलतीच पडली जाऊ.
निकाल दिला शाळेत.
आणि नव्याण्णव टक्के कुणाला पडले?
कोणालाच नाही, कोणालाच नाही.
हा, आणि कितवा नंबर आला तुझा?
पहिला.
काय बोलते नी एवढे हुशार आहे का तू?
विचारा वाटलं असतं मॅडमला. मग
हा
मला मराठीत एकोणचाळीस मार्क पडली, इंग्लिशमध्ये सदतीस पडली, परत अजून सायन्समध्ये सदतीस पडली, हिंदीमध्ये अडतीस पडली.
हा लयच कमी पडली मग.
चाळीस पैकी तीन तीन फक्त दोन दोन एक एक मार्काचा फरक आहे.
असं झालं. मी म्हणलं शंभर पैकी. अरे आम्हाला शंभरच होते.
ती दहावी नववीत होत,
अरे तू आता किती येत सातवीत सहावीत.
सहावी
हा कळल दहावीत,
दहावी आता आणण्यात येईनच की त्याला विचारा की.
दहावीत गेल्यावर कळल तुला.
नाही त्याला पेपरचे मार्क विचारा की.
दहावीत पहिला काढून धाव मग तुला मानलं.
हा पप्पा ऐंशी पैकी पेपर होता, त्याच्यात किती मार्क आणण्याला पडतात?
हा किती?
छत्तीस, अडतीस, पन्नास असे मार्क पडतात.
हम्म हम्म
त्याच्यापेक्षा मा मी जास्त भारी
असं बर बर असं
कारण की आज अभ्यास सगळा झालाय माझा.
हम्म बरं असं नाही. आणि हाय हुशार. आणण्याचं कसं कसं झाले काय काय झाले काय माहिती नाही. अन्य बसला असेल वर टांगड्या करून घरात निवांत. काय झालं म्हणून
दुखतंय.
कशाने कशाने दुखते? काय नाटक करती? थांब ना, इथं इथं. हा
होय.
कशाने दुखते? वाकून वाकून दुखत असेल. हम्म.
भरून टाक.
किती मार्क पडली? ती लाईट का लावली?
कुठली?
किती मार्क पडली?
कशात?
किती मार्क पडली सांग आताच्या मधल्या परीक्षेत.
कशात? अहो कोणता विषय?
सगळं जाऊ निकाल
आ ते दिलंच नाही अजून. अजून हिंदीचे मार्क तपासून सांगितले नाही सरांनी.
टांगड्या खाली.
अजून मार्कच सांगून झाले नाही सरांचे माझे.
खरं सांगतो
हा वाटलंच तर कमवून दिलं नाही, कारण का पवार सरांचं मार्क तपासायचे राहिल्यात. फोन करून विचारा, माझे विश्वास नाही तर. आहे का तुमच्याकडे नंबर? मी दोन तीन दिवस, दहा बारा दिवस झाला मार्क मागतो.
बरं अभ्यास करते फोन ठेवून.
थांबा की बाबा, आता घेतला की कालच्या धरून. हो का? मग मी माझ्या मार्कासाठी मागं लागलो, सगळ्यांचं झालं तर. आणि आमच्या चौघा जणांचं राहिलं, माझं, सोहमचं, प्रदीपचं आणि शंभूचं, आम्ही चौघ जण राहिलो या.
का तुमचंच का पेपर काय लय तुम्ही लिहिलंय?
अकरा पर्यंत झाले तर आणि त्याच्या
तुम्ही लयच लिहिलंय काय दोघांनी?
अहो अकरा पर्यंत तपासून झाले तर आणि त्याच्या पुढचं राहिले तर.
काय धंदाला का नाही
सांगा तुम्ही फोन करून तपासाय.
बरेच म्हणे झालंय.
कसं काय वातावरण कसं काय आहे पण खरं सांगा, खरं सांगायचं खरं. हा आहे का ना मस्त. ही सगळं रेशमा झाड ते आमची स्वच्छ ठेवते. हा सगळं रेशमाकडं असतं कॉन्ट्रॅक्ट. नेहमी नाही का आत्ता झालो कावा तरी झाडते नेहमी. रेशमा अजिबात घाणच होऊन देत नाही, तरी झाडांचा पाला ही लय पडतो ना असं आहे. आता काय करते, गुरांचं झाड आहे. बरं असं ना. चला ओके बाय बाय. काय नाही म्हणलं, एक मोकार हेडिओ काढावं म्हणजे नेमकं काय चाललंय सध्याला चालू परिस्थितीला तुम्हाला कळतंय म्हणून काढलाय, दुसरं काय नाही.